नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अंकुश जेव्हा धावतच हॉस्पिटलमध्ये पोहोचतो, पाहतो तर समोर काही नर्स अबोलीला खुर्चीला बांधून ठेवत असतात. ते पाहून अंकुश धक्क्यानेच म्हणतो, अहो हे काय करताय तुम्ही, सोडा माझ्या अबोलीला. आणि तेव्हा एक नर्स सांगू लागते की सर अहो प्लीज ऐका आमचं, त्या खूप व्हायलंट झाल्या होत्या. अंकुश काही ऐकायलाच तयार नसतो. तेव्हाच डॉक्टर येऊन म्हणतात की का त्या खूप व्हायलंट झाल्या होत्या, त्यामुळे आम्हाला हे सगळं करावं लागतंय. तेव्हा अंकुश विचारतो, परंतु अबोलीने असं केलंय तरी काय? नाही, तुम्ही तिला चुकीची ट्रीटमेंट देताय, मला आत्ताच्या आत्ता तिला इकडनं घेऊन जायचंय. त्यावर डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, परंतु त्यानंतर जर का काही झालं तर त्याला पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल, कारण जर का त्या इकडनं बाहेर गेल्या तर कुणाचा तरी जीव नक्कीच घेतील. तेव्हा अंकुश चिडूनच म्हणतो, डॉक्टर अहो हे काय बोलताय तुम्ही? डॉक्टर सांगतात, या इथे दाखवतो तुम्हाला. तर अंकुश जाताने तिला बांधू नका असं सांगतच डॉक्टरांपाठोपाठ येतो. डॉक्टर त्याला एका रूममध्ये घेऊन येतात आणि तिथे एक हॉस्पिटलमधील स्टाफ असते, तिला खूप मारहाण केलेली असते. अंकुश म्हणतो, हे सगळं काय आहे? तेव्हा डॉक्टर सांगतात, तुमच्या अबोलीनेच या बाईंना मारहाण केली आहे. तर त्या बाई देखील बिव्हळतच म्हणतात की होय, तिनेच मला खूप मारहाण केली, मी तिला सोड अशी खूप विनवणी केली, परंतु ती खूप डेंजर आहे. तेव्हा अंकुशचा मात्र यावर अजिबातच विश्वास बसत नसतो. तर त्या बाई सांगू लागतात की मी तर फक्त तिची चौकशी करायला रूममध्ये गेले, मी तिच्याशी बोलत होते आणि घडलेला सगळा काही प्रकार अबोलीने कशा पद्धतीने त्यांच्यावर हल्ला केला ते अंकुशला सांगू लागतात. तरीही अंकुशचा यावर विश्वासच बसत नसतो. तो म्हणतो की डॉक्टर अक्षय कुठे आहेत, ते अबोलीची ट्रीटमेंट करत होते ना? तेव्हा हे डॉक्टर म्हणतात की या इकडे दाखवतो तुम्हाला, आणि ते अंकुशला डॉक्टर अक्षयकडे घेऊन येतात. डॉक्टर अक्षय देखील बेशुद्ध असतात. अंकुश विचारतो, हे सगळं कसं झालं? तेव्हा दुसरे डॉक्टर सांगतात की हे सुद्धा तुमच्या अबोलीनेच केलंय. जेव्हा आमचा स्टाफ तिच्या रूममध्ये गेला तेव्हा बेडखाली त्यांना डॉक्टर अक्षय सापडले. अंकुश बोलतो, अबोली हे करणं शक्यच नाही, तुम्ही जाणून बुजून तिला टार्गेट करताय. तेव्हा ती नर्स म्हणते, सर अहो आम्ही असं का करू, तुम्ही जे पाहताय ना तेच सत्य आहे. आणि तितक्यात अंकुशला रमाचा कॉल येतो. ती विचारते की अंकुश अरे काय झालं, तो हॉस्पिटलमध्ये अबोलीकडे गेला होतास ना? तेव्हा अंकुश आता खूपच दुःखी होत हॉस्पिटलमधील सगळा काही प्रकार रमाला सांगतो. ते ऐकताच रमाला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या हातातील मोबाईल खाली गळून पडतो. राघू आणि आजी येऊन रमाला सावरण्याचा प्रयत्न करतात आणि काय झालंय असं विचारतात. रमा मात्र रडायला लागते आणि हे व्हायला नको होतं अबोली असं म्हणतच ती आता बाहेर धावत सुटते. राघू देखील तिच्या पाठोपाठ येते. तर रमा आता ठेच लागून खाली पडते. राघू रमाला कसंबसं उठवते, तिला समजावते आणि शांत करत असते. त्यानंतर आजी विचारते, काय झालंय सुने? रमा रडतच सांगते की हे व्हायला नको होतं आई, अबोलीचं वेड आणखी वाढत चाललंय. आज तिने हॉस्पिटलमध्ये सफाई कामगारावर हल्ला केला आणि डॉक्टर अक्षय त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. आजी आता रडतच बाप्पाकडे पाहत प्रार्थना करते की कित्येक रे एकामागोमाग एक संकट पाठवतोस, यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखव, तूच यातून बाहेर काढ रे बाबा, अशी आता बाप्पाकडे प्रार्थना करते आणि त्यानंतर रमाला समजावत शांत करते. तर दुसरीकडे अंकुश टेन्शनमध्येच खूप ड्रिंक करत असतो. तर क्रिश त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत म्हणतो की सर अहो तुम्हीच हे असं केलं तर अबोलीचं काय होईल. अंकुश आता दुःखी होत म्हणतो की क्रिश मला तिची अवस्था बघवत नाहीये, दिवसेंदिवस तिचं वेड वाढतच चाललंय, सगळं आयुष्य तिच्या भोवती विणलं गेलंय रे क्रिश, तिला जर का काही झालं तर मी नाही जगू शकत आणि या सगळ्या त्रासातून मी तिला बाहेर काढू शकत नाही याचं मला खूप वाईट वाटतंय, असं तो आता खूपच दुःखी होत बोलत असतो. तर इकडे अबोली जेव्हा हॉस्पिटलमध्ये तिच्या रूममध्ये असते तेव्हाच हा बहुरूपी आता सफाई कर्मचारीच्या वेशात रूममध्ये शिरतो आणि दरवाजा बंद करतो. तो अबोलीजवळ येऊन तिला आवाज देत उठवतो आणि म्हणतो की काय झालं अबोली, तू तर मला मारायला निघाली होतीस ना, अगं जो कोणी माझ्याशी पंगा घेतो ना त्याला मी काही करायच्या लायकीचं ठेवतच नाही. नंतर तो अबोलीला उठून बसवतो आणि चिडूनच म्हणतो की काय तू तुझ्यासारखी एक मुलगी मला हरवणार, जर का माझ्या मनात आलं ना तर आत्ता इथे मी तुला मारू शकतो, असं बोलत अबोलीच्या गळ्याशी चाकू धरतो आणि पुढे हसतच म्हणतो की पण त्याआधी ना मला तुला एक गंमत दाखवायची आहे. आणि लगेचच त्याच्या मोबाईलमधील ड्रिंक करत असतानाचा तो व्हिडिओ अबोलीला दाखवतो आणि खूपच खुश होत बोलतो की मला ना अंकुशला असं फ्रस्ट्रेटेड पाहायला खूप मजा येते, माझ्या मनात तर आनंदाच्या उकळ्या फुटताय, असं बोलत तो जायला निघतो. तेव्हा अबोली लगेच त्याचा हात पकडते आणि रडतच म्हणते की चूक केली मी, मी ना तुला तेव्हाच मारायला हवं होतं. त्यानंतर तो बहुरूपी चिडूनच अबोलीकडे पाहतो आणि म्हणतो की असंच तुला आणि अंकुशला वेगळं करूनच माझा बदला पूर्ण होणार होता आणि त्या अंकुशला तर तडफडून मारणार आहे मी, एकदा की तो मेला मग तुझा नंबर, मग भेटा दोघेही ढगात. आणि आज त्या अंकुशला कोणीही वाचवू शकणार नाही, दारूच्या नशेत त्याला कोणी मारलं ना ते त्याला कळणार सुद्धा नाही. आणि आता काय ओव्हरडोस होऊन पडला असेल कुठेतरी आणि थोड्याच वेळात माझी माणसं पोहोचतीलच त्याला उचलायला, असं अबोलीला सांगत असतो. अबोलीला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे अंकुश आता घरी आलेला असतो. तो आता दारूच्या नशेतच अबोली असं बडबडत असतो. रमा आणि आजीही तिथेच असतात. मात्र बडबडत असतो, माझी अबोली खूप चांगली आहे, तिला काहीही झालेलं नाही. आजी रडतच म्हणते, अंकुशा असं रे काय, तिकडे त्या पोरीची अवस्था तशी आणि तू हा असा अवतार केलाय, आम्ही कुणाकडे पाहून जगायचं रे. आणि तितक्यात आता डोरबेल वाजते. रमा येऊन दरवाजा उघडते तर दोन तीन व्यक्ती आलेले असतात आणि त्या सांगतात की आम्ही अंकुश सरांना न्यायला आलोय, बहुरूपीच्या केसबद्दल काही माहिती मिळाली आहे, आम्हाला लगेच त्यांना घेऊन जायचंय. तेव्हा रमा म्हणते, म्हणजे तुम्ही चौकीतून आलात का?
आणि ती त्यांना आत बोलावते. आजी मात्र सांगते की परंतु तो तर झोपलेला आहे, तो आला नाही तर चालेल का? तेव्हा एक व्यक्ती म्हणतो की नाही, वरून सिनियरचे ऑर्डर आहे, त्यांना यावंच लागेल. तेव्हा रमा आता आत येते आणि अंकुशला म्हणते की बाहेर पोलीस आले आहेत, त्यांना बहुरूपीबद्दल काहीतरी कळालंय. त्याचं नाव ऐकताच अंकुश लगेचच उठतो आणि त्यानंतर तो बाहेर येतो. त्या व्यक्तींना पाहताच तो म्हणतो की काय, तुम्ही पोलीस स्टेशनमधून आले आहात, पण कोणत्या? याआधी तर मी तुम्हाला कधी पाहिलं नाही. तर दुसरा व्यक्ती सांगतो की सर, आम्ही स्पेशल फोर्समधून आलो आहोत. ते ऐकून अंकुशला वाटतं की काहीतरी महत्त्वाचा लीड मिळाला असेल म्हणूनच स्पेशल फोर्समधून माणसं आली आहेत, परंतु याआधी मला याबद्दल काही कल्पना कशी नव्हती असा तो विचार करत असतो आणि त्या व्यक्तींना विचारतो काही लीड मिळालंय का? तेव्हा दुसरा व्यक्ती सांगतो की सर, ते आपल्याला तिकडे गेल्यावरच कळेल, चला तुम्ही. तेव्हा अंकुश आता त्यांच्यासोबत जायला निघतो. तर इकडे आता हा बहुरूपी अबोलीला सांगतो की माझी माणसं अंकुशला घेऊन जातील आणि त्याला यथेच्छ दारू पाजतील. त्याचवेळी इकडे गाडीत आता त्या बहुरूप्याची माणसं अंकुशला दारू पिण्याचा आग्रह करत असतात. अंकुश म्हणतो की नाही, आधीच काल मला खूप झाली आहे, तुम्ही प्या. परंतु ते व्यक्ती काही ऐकत नाही आणि बळजबरीनेच त्याला दारू पाजत असतात. तर इकडे हा बहुरूपी अबोलीला सांगतो की माझी माणसं त्याला गाडीने उडवतील आणि एकदा की अंकुश मेला, मेल्यानंतर त्याच्या रक्तात दारूचं खूप प्रमाण सापडेल आणि त्यामुळे नंतर सुद्धा त्याची बदनामीच होणार आहे. बिचारा अंकुश मेल्यानंतर देखील कोणी त्याला चांगलं म्हणणार नाही असं खुश होत अबोलीला सांगत असतो. दुसरीकडे रमाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. अशी कशी अचानक स्पेशल फोर्सची माणसं घरी आली, अंकुश त्यांच्यासोबत गेला, यात तिला काहीतरी गडबड वाटते. त्यामुळे तिच्या स-, शंकेचं निरसन करण्यासाठी ती पोलीस स्टेशनला फोन करते आणि सांगते की अंकुश तिकडे आलाय का, आत्ताच घरी स्पेशल फोर्सची काही माणसं आली होती. तेव्हा समोरील व्यक्ती सांगतो की नाही मॅडम, आमच्याकडे तर अशी कुठलीच इन्फॉर्मेशन नाही आणि जर का स्पेशल फोर्सची अशी काही माणसं असती तर आजूबाजूच्या एरियात हीच मोठी चौकी आहे, ते इथेच आले असते, जर काही कळलं तर सांगतो तुम्हाला, असं बोलून फोन कट करतात. तेव्हा रमा धक्क्यानेच काय असं उद्गारते. नंतर ती आजीवर राघूला घाबरतच सांगते की स्पेशल फोर्सबद्दल पोलीस स्टेशनमध्ये कुणालाच काही माहिती नाहीये, अंकुश नक्की गेला कुठे आणि कोण होती ती माणसं. आणि ती राघूला तातडीने क्रिशला कॉल करायला सांगते. तो क्रिशचा देखील फोन लागतच नाही. तेव्हा रमाला आता अंकुशची खूपच काळजी वाटत असते आणि ती जाऊन आता अबोलीला भेटायचं ठरवते. म्हणते की तिला भेटल्याशिवाय मला आता चैन पडणार नाही आणि तातडीनेच घराबाहेर पडते. तर दुसरीकडे हा बहुरूपी अबोलीला म्हणतो की चला मी निघतो आता, कारण अंकुशला मारण्याचा सिनेमा मलाच दिग्दर्शित करायचा आहे. आता जाता तो पुन्हा अबोलीकडे वळून खुश होत म्हणतो की आज मज्जा येणार आहे.
तेव्हा अबोली त्याचा हात पकडतच त्याला थांबवते आणि म्हणते की कार्तिकी, कार्तिकीबद्दल मला सगळं माहिती आहे, मी तिचा फोटो पाहिलाय, तिची डायरी वाचली आहे. ते ऐकताच बहुरूपी जोरानेच अबोलीच्या कानाखाली मारतो. अबोली तशीच खाली पडते. तर तो बहुरूपी रागानेच म्हणतो की कार्तिकीचं नावही घेऊ नकोस, तुझ्यामुळे आणि त्या अंकुशमुळे आज माझी कार्तिकी या जगात नाहीये, आज मी अंकुशला मारणार आणि त्यानंतर तुला, असं बोलून तिथून जायला निघतो. अबोलीने त्याचा पाय पकडून ठेवलेला असतो, परंतु शॉक ट्रीटमेंटमुळे तिच्यात काही त्राणच उरलेला नसतो. ती तशीच पुन्हा ग्लानीत जाते. तर हा बहुरूपी तिथून बाहेर पडतो. तर पुढील भागात या बहुरूप्याच्या डोक्यात एक घंटा मारत म्हणते की बहुरूपी सचित राजे ही पहिली घंटा माझ्या कुटुंबाला दिलेल्या त्रासासाठी. त्यानंतर अंकुश त्याच्या डोक्यात घंटा मारत बोलतो की आणि ही दुसरी घंटा माझ्या अबोलीच्या प्रत्येक अश्रूसाठी. आणि त्यानंतर अंकुश व अबोली दोघेही मिळून त्याच्या डोक्यात तिसरी घंटा मारत म्हणतात की ही तुझ्या अंताची तिसरी घंटा, आणि तिथेच त्या बहुरूप्याचा अंत झालेला असतो. आज नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.